साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत्सद विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय्य वागणूक देईन. मी मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. धन्यवाद.
एकनाथ शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ या ठिकाणी घेतलेली आहे आणि आपण पाहू शकता ही दृश्य व्हायरल इंडियाच्या माध्यमातून. आपल्या प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्की व्यक्त कराव्यात. एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री होणार असं व्हायरल इंडियाने निकालाच्या दुसऱ्या दिवशी देखील या ठिकाणी सांगितलं होतं आणि तशा पद्धतीने त्यांनी शपथ घेतलेली आहे. त्यामुळे महाराष्ट्राचा विश्वासार्ह असं चॅनल व्हायरल इंडिया आहे. यानंतर अजितदादा शपथ घेत आहेत. मोदींचा या ठिकाणी सत्कार एकनाथ शिंदे करतील आणि त्यानंतर या ठिकाणी शपथ ग्रहण महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार घेणार आहेत.
माननीय राज्यपाल महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांना विनंती.
एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास त्यांचं जे आवडतं खातं आहे हे देखील जाईल. आपण पाहू शकतो ही दृश्य. महाराष्ट्राचे राज्यपाल त्यांचा सत्कार करतायत. यानंतर मोदी देखील सत्कार करतायत आणि एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झालेले आहेत. आपण सर्वांनी कमेंट बॉक्सच्या माध्यमातून त्यांचं अभिनंदन या ठिकाणी केलं पाहिजे, कारण महाराष्ट्र हा वैचारिक आणि संविधानिक असलेला आपला महाराष्ट्र आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील श्री अजित आशाताई अनंतराव पवार.
व्हिडिओ जर आवडला असेल तर.
मी
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सत विवेकबुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्वभाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी अजित आशाताई अनंतराव पवार गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा उपमुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही.
राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून त्यांना प्रचंड अनुभव आहे आणि कुठ सरकार कुठलंही असू देत, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून कायम अजितदादा हेच नाव महाराष्ट्रासमोर असतं आणि दादांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतलेली आहे. व्हायरल इंडियाच्या वतीनं महाराष्ट्राचे नूतन उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचं मनपूर्वक असं अभिनंदन. राज्याचे अर्थमंत्री म्हणून त्यांचा प्रचंड अभ्यास आहे, वित्तमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे आणि महाराष्ट्रातील प्रत्येक बारकावे अजितदादांना माहिती आहेत. आपण बघतोय बारामती जगाच्या नकाशावरती क्रमांक एक ला आणण्याचं काम अजित पवार यांनी या ठिकाणी केलेलं आहे. आणि जवळ
राज्यपाल महोदय माननीय मुख्यमंत्री महोदय यांना पुष्पगुच्छ देतील.
अजित पवार बारामती विधानसभा मतदारसंघातून जवळजवळ एक लाखाच्या मतधिक्यानं निवडून आलेले आहेत आणि त्यांचं देखील त्यानिमित्तानं हार्दिक असं अभिनंदन.
माननीय राज्यपाल महोदय, आता ह्या शपथविधी कार्यक्रम पूर्ण झाला आहे. कृपया सर्वांनी राष्ट्रगीतासाठी उभे राहावे.
शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे जय जय. जय हिंद, जय महाराष्ट्र.